Chhatrapati Sambhajinagar आणि धाराशिव नामांतर प्रकरणी याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करायला कोर्टाचा नकार. लाडकी बहीण योजनेमध्ये करदात्यांच्या पैशांचा अपव्यय. नवी मुंबईतल्या चार्टर्ड अकाउंटंटचा मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिकेद्वारे दावा. पैशाच्या वितरणावर स्थगितीची मागणी. नीट युजीची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्याचा मार्ग मोकळा. पुन्हा एकदा परीक्षा घेण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयानं नाकारली. पेपरफुटी टाळण्यासाठी कठोर पावलं उचला, एनटीएला निर्देश. दिल्ली कोचिंग दुर्घटनेचा तपास सीबीआयकडे हस्तांतरित. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय. अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही सहभाग असण्याची शक्यता. वरळीतल्या नागरिकांच्या समस्या मांडण्यासाठी राज ठाकरे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. मुख्यमंत्र्यांसोबतच्या भेटीत राजकीय चर्चा होण्याचीही संकेत. पुणे सत्र न्यायालयाकडून मनोज जरांगे यांचं अटक वॉरंट रद्द. कोर्टाचा अवमान होईल असं बोलू नये अशी समज दिली. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे संभाजीनगरमध्ये पोलीस भरती रद्द. भरतीला आलेल्या उमेदवारांचा आरोप, कोणतीही पूर्वसूचना न देता भरती रद्द. विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल. अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यावर पूजा खेडकर दुबईला फरार झाल्याची माहिती. जामिनासाठी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली जाण्याची शक्यता. वेषांतर करून मी कधीही दिल्लीला गेलो नाही, अजित पवार यांचं स्पष्टीकरण. आरोप सिद्ध झाला तर राजकारण सोडेन, दादांचं सुप्रिया सुळेंना आव्हान. केरळच्या वायनाडमधल्या भूस्खलनामध्ये आतापर्यंत तीनशे आठ जणांचा मृत्यू. एनडीआरएफ कडून बचाव कार्य सुरूच. अनेक जण अजूनही बेपत्ता.